राहुरीचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ, केंद्र व राज्य शासनाचे कृषी विभाग, विविध विभ विविध शासनाचे विविध विभाग, सेंद्रिय शेती विभाग व पुणे कृषी महाविद्यालय यांच्या वतीनं सहा ते दहा मार्च असं एक भव्य कृषी प्रदर्शन पुणे कृषी महाविद्यालयाच्या प्रक्षेत्रावरती होत आहे. सेंद्रिय शेती व शाश्वतता, शाश्वत शेती हा या प्रदर्शनाचा मुख्य थीम आहे, मुख्य विचारधारा आहे. आपल्याला रोज मिळणारं अन्नधान्य, शेतीमाल हे रसायनमुक्त, विषमुक्त भाजीपाला असला पाहिजे, विषमुक्त अन्न असलं पाहिजे. यासाठी भारतातलं पहिलं सेंद्रिय रेसिड्यू फ्री असं प्रदर्शन हे होत आहे. पाच एकर क्षेत्रावरती या शाश्वत शेती सेंद्रिय पद्धतीचे पीक प्रात्यक्षिकं शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहेत. पाच दिवसाच्या या मेळाव्यामध्ये विविध प्रदर्शनं ठेवण्यात आलेली आहे. त्यामध्ये चारशे साडेचारशेपेक्षाही वेगवेगळे स्टॉल्स आहेत आणि पाच दिवसामध्ये पाच चर्चासत्र होणार आहेत. फलोत्पादन आणि कृषी शिक्षण, त्याचबरोबर डिजिटल शेती आणि तंत्रज्ञान. कृषी विद्यापीठानं तंत्रज्ञानाविषयक अनेक वेगवेगळे ॲप विकसित केले आहेत, यांचा शेतीत वापर कसा करायचा, त्याचबरोबर वेगवेगळे शेतीमालाचे उत्पादक आणि खरेदीदार यांच्यासाठीचं एक व्यासपीठ आणि महिला दिनानिमित्तानं ज्या कर्तृत्ववान शेतकरी महिला आहेत त्यांचा सत्कार देखील केला जाणार आहे. त्याचबरोबर कृषी शिक्षणातील संधी व त्यातली आव्हानं आणि नोकरी मेळावा हा देखील होणार आहे. त्याचबरोबर पाचव्या दिवशी रोख पीक म्हणजे कॅश क्रॉप जे आहेत या विषयाच्या अनुषंगानं देखील एक चर्चासत्र होणार आहे. शेतकरी बांधवांनो, हे आपल्यासाठी एक मोठी संधी आहे. अवश्य या कृषी विद्यापीठाच्या पुणे कृषी महाविद्यालयाला भेट देऊन आपण कृषी तंत्रज्ञानाची माहिती करून घ्या. याचा उद्देशही तोच आहे की शेतीतलं तंत्रज्ञानाविषयीची शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी. तेव्हा जास्तीत जास्त संख्येनं शेतकऱ्यांनी या प्रदर्शनास भेट द्यावी असं आवाह आवाहन फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सत्ताप्पा खरबडे व पुणे कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने यांनी केलं आहे.